आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय हलक्या, खुसखुशीत आणि रुचकर, स्वादिष्ट करंज्या कशा बनवायच्या हे पाहणार आहोत. सारणाने गच्च भरलेल्या अगदी खुसखुशीत, खूप खमंग अशा करंज्या तयार झालेल्या आहेत. नमस्कार, मी आहे ऋतुजा. Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. करंजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण करंजीचं जे बाहेरचं आवरण असतं ते बनवून घेऊया. म्हणजेच करंजीसाठी जे पीठ लागतं ते तयार करून घेणार आहोत. तर इथे मी 2 वाटी चाळलेला मैदा, त्याच्यानंतर पाव वाटी रवा, 0 नंबरचा रवा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर 2 ते 3 चिमटे मीठ घेतलेलं आहे. तर हे सगळं साहित्य आपण मिक्स करून घेऊ. दिवाळीचा कुठलाही पदार्थ असू दे, त्यामध्ये रवा हा 0 नंबरचाच वापरला जातो. आता यामध्ये 2 मोठे चमचे कडवलेलं साजूक तूप घालायचं आहे. तूप गरम असते, त्यामुळे हाताला चटका बसेल म्हणून आपण इथे आता चमच्याचा वापर करून हे मिक्स करून घेऊ. हलकंसं कोमट झाल्यानंतर आपण हे पीठ हातानेच चोळून घेणार आहोत. तर अशा प्रकारे तुम्ही दोन्ही हातांवरती ठेवून पीठ चोळून घेऊ शकता. मैद्याच्या प्रत्येक कणाला तूप लागलं गेलं पाहिजे. अशा प्रकारे जर मूठ तयार करता आली याचा अर्थ तूप व्यवस्थित लागलं गेलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालणार आहोत आणि एक सैलसर गोळा मळून घेणार आहोत. पाणी एकदम न टाकता हळूहळू टाकायचं आहे. अशा प्रकारे पंचेस देऊन आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजेच करंज्या अगदी खुसखुशीत तयार होतात. पीठ मळल्यानंतर आपण ते साईडला ठेवून देणार आहोत. त्याच्यामध्ये रवा घातल्यामुळे हे पीठ थोड्या वेळाने जरा घट्ट होते. 1 ग्लास पाणी घेतलेलं होतं, त्यामधलं पाऊण ग्लास मी पाणी वापरलेलं आहे. आणि गोळा मळून झाल्यानंतर आपण हा साधारण 2 ते 3 तास तरी झाकून ठेवणार आहोत. जेवढा वेळ तुम्ही हे झाकून ठेवाल तेवढीच करंजी चांगली बनेल. आता तोपर्यंत आपण करंजीसाठी सारण तयार करून घेणार आहोत. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण 10 ग्रॅम खसखस घालून हलकीशी भाजून घेणार आहोत. खसखस लगेच कलर बदलते, त्यामुळे आपण ही जास्त काळपट न करता लगेचच एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आणि आपल्याला हे सगळं साहित्य मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा किलो करंजीसाठी 10 ग्रॅम खसखस वापरलेली आहे. खसखस काढून घेतली की आपण याच्यामध्ये 2 छोटे चमचे तूप घालणार आहोत. तुपामध्ये आपण आता यामध्ये आपण 1 वाटी बारीक रवा घालणार आहोत. बारीक म्हणजे 0 नंबरचा रवा इथे मी वापरलेला आहे. रवा आता चांगला भाजू द्यायचा आहे आणि खमंग वास सुटेपर्यंत आपल्याला एकसारखं हलवून हे भाजून घ्यावं लागेल. गॅसची फ्लेम इथे लोच ठेवा. आता रवा भाजतोय तोपर्यंत इथे जी आपण खसखस भाजून ठेवलेली होती त्याचा आपण खलबत्त्यामध्ये घालून ती बारीक करून घेऊया. ती गरम आहे तोपर्यंत कुटून घेऊयात. इथे मला साधारण 10 मिनटं झालेली आहेत एकसारखा रवा हलवून.
चांगला भाजला गेलेला आहे, खमंग पण वास सुटलेला आहे आणि कलरही थोडासा चेंज झालेला आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि त्याच कढईत आपण 1 चमचा साजूक तूप घालू आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला सारणासाठी जे खोबरं लागतं ते घालणार आहोत. तर इथे मी 2 वाटी सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे. तर ते आपण हलक्या कलरवरती भाजून होईपर्यंत हे परतवून घेणार आहोत. खोबरं लगेचच भाजून होते, जास्त पण याचा कलर बदलवू देऊ नका. इथे हलकासा कलर चेंज झाला की आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. एका परातीमध्ये मी खोबरं आणि रवा घेतलेला आहे, जो आपण भाजून ठेवलेला होता तो. आता हे जे खोबरं आहे ते थोडंसं गरम आहे, त्यामुळे आपण हातावरती थोडंसं चुरून घेणार आहोत. चुरून घेतल्यामुळे खोबऱ्याचे थोडेसे लहान तुकडे होतात. गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये रवा मिक्स करून घेऊ. आता रवा मिक्स करून झाल्यानंतर आपण हे थंड होऊ देऊ आणि थंड झाल्यानंतरच याच्यामध्ये पिठी साखर ॲड करू. पिठी साखर आपल्याला इथे 2 वाटी वापरायची आहे. जर तुम्ही पिठी साखर आधी मिश्रण गरम असताना टाकली तर ती कडक होऊ शकते. त्याच्यानंतर भाजून आणि कुटून ठेवलेली खसखस, 1 मोठा चमचा वेलची पावडर, जायफळ घेऊन मी हे खिसून टाकणार आहे 1 चमचा भर तरी. जायफळचा जो फ्लेवर असतो तो सारणामध्ये खूप छान उतरतो. सारणामध्ये आपण सगळं साहित्य घातलेलं आहे आणि आता आपण फक्त हे मिक्स करून घेणार आहोत. चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आपण हे सारण साईडला ठेवून देऊयात आणि करंजी बनवायला घेऊयात. हे सारण तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये भरून 1 ते 1.5 महिना तरी स्टोअर करून ठेवू शकता. 2 तासानंतर पीठ आपले इथे तयार झालेलं आहे. तर आता आपण परत एकदा याला मळून घेणार आहोत. पीठ हे अशा प्रकारे सैल हवे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये की किती प्रमाणात हे सैल आहे. यामधील एक उंडा आपण काढून घेऊ आणि बाकीचे जे पीठ आहे ते तुम्ही झाकून ठेवू शकता, जेणेकरून ते ड्राय पडणार नाही. उंडा तयार करून झाल्यानंतर आपण याचा एक रोल तयार करून घेणार आहोत आणि त्याच्यातून आपल्याला छोट्या छोट्या साईजचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपले हे गोळे तयार करून झालेले आहेत. आता आपण इथे करंजी लाटायला घेणार आहोत. तर करंजीसाठी मी इथे पोलपाट लाटण्याचा उपयोग करेन. एक गोळा घेऊन आपण हा मैद्यावरती लाटून घेणार आहोत. तर मध्यम आकाराची आपल्याला पुरी तयार करून घ्यायची आहे, म्हणजेच पारी तयार करून घ्यावी लागेल. तर एकसारखं आपण हे लाटत जाऊ. आता इथे मी पारी लाटून घेतलेली आहे. तर याच्यामध्ये आता मध्यभागी आपण हे सारण भरणार आहोत. सारण थोडंसं जास्तच भरा, म्हणजे करंजी खायला खूप खुसखुशीत आणि छान लागते. करंजी सील व्हावी यासाठी आपण कॉर्नरनी दुधाचे बोट लावून घेणार आहे. तुम्ही पाण्याचा वापर केला तरी चालेल. पारीची एक बाजू उचलून दुसऱ्या बाजूवरती ठेवून अशा प्रकारे आपण बोटानेच प्रेस करून घेणार आहोत, म्हणजे ते व्यवस्थित चिकटून येईल.
त्याच्यानंतर जर तुम्हाला ट्रॅडिशनल डिझाईन हवी असेल तर तुम्ही ही कातणीने कट करू शकता. मी साच्यानेही करंजी तयार करून घेतलेल्या होत्या. साच्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. जर तुमच्याकडे कातणी नसेल तर तुम्ही फक्त एका डब्याचं झाकण वापरून पहिल्यांदा पारी एका आकाराची तयार करून घ्या आणि नंतर जो एक्स्ट्रा जो पार्ट आलेला आहे बाहेर तो तुम्ही काढून घ्या. त्याच्यानंतर आतमध्ये सारण भरा, कॉर्नर्सना दूध लावा आणि सील करून घ्या. याच्या ज्या कडा आहेत त्या आपल्याला हाताने व्यवस्थित दाबून घ्यायच्या आहेत, म्हणजे तळताना करंजी सुटणार नाही. फिरणी नसेल तर तुम्ही अशीच करंजी तळू शकता किंवा जर तुमच्याकडे पिझ्झा कटर असेल तर त्यानेही तुम्ही प्लेन आकाराची करंजी तयार करून घ्या. करंजी आम्ही आधी तयार करून ठेवणार आहे आणि मग तळणार आहे, त्यामुळे मी एक याच्यावरती ओलं सुती कापड अंथरलेलं आहे जेणेकरून या ड्राय पडणार नाही. सगळं तयार करून झाल्यानंतर आपण हे तळायला घेऊयात. तर कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं होतं. हाय फ्लेमवरती तेल गरम करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये अलगदपणे करंज्या सोडायच्या आहेत. मंद किंवा मध्यम आचेवरती आपण ह्या करंज्या तळून घेणार आहोत. दोन्ही साईडून अगदी खरपूस होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तर एका वेळेला तुमच्या करंज्या किती बसतात त्याप्रमाणे तुम्ही करंज्या कढईमध्ये सोडू शकता. आता दोन्ही साईडून एकदम अशा गोल्डन ब्राऊन कलरच्या झालेल्या आहेत. तर आता आपण एका टिश्यू पेपरवरती किंवा प्लेटमध्ये काढून घेऊ. काढताना यामधले जे तेल आहे ते व्यवस्थितपणे निथळू द्यायचं आहे. करंजी किंवा शंकरपाळी तेलामधून बाहेर काढल्यानंतर त्याची कुकिंग प्रोसेसही चालूच असते, त्यामुळे जास्त पण असा गोल्डन कलर करू नका. करंज्या या अजिबात मऊ पडत नाहीत, अगदी संपेपर्यंत खुसखुशीत राहतात. त्यामुळे अशा प्रकारची तुम्ही रेसिपी नक्की करून बघा, या प्रमाणात नक्की करा. जर व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन रेसिपीसोबत. Till then take care, bye.